हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज सॅटरडे, आरूला सुट्टी आहे आणि आरूचं काय चाललंय बघ, काय चाललंय आरू? हम्म, खेळतोय. इकडे पसारा बघा. हम्म, आणि इकडे आदू त्याला मदत करतो खेळायला, हो ना? हा, हाय करा, हाय. अरे बापरे, हम्म. दादा हाय कर रे, ये पटकन, चल ये इकडे, इकडे ये आदूपाशी. काय होतंय, मच्छर चावतो काय आरूला? हाय कर, हाय कर आदू. अजून तोंडात बोट घालून टाकतो सोडा. आणि असं दिवसभर हे असंच चालू राहणार आहे आता, हो ना आरू? पडला पडला. घर बनवतोय तिथं, घर घर बनवतोय ना आरू? होय रे, घर बनवतोय ना? ती शेजारची दीदी पण आलेली, आताच गेली. तर ठीक आहे, चला आता स्वयंपाक करते आणि काय स्वयंपाक करते हे तुमच्यासोबत पण शेअर करते.
आज यांच्या ऑफिसमधली मुलं आणि हे बाहेर जाणार होते असं म्हटलं, त्यामुळे त्यांना टिफिन नव्हतं न्यायचं आज. तर मग म्हटलं चला पटकन आता आरूसाठी आणि माझ्यासाठी काहीतरी करूया. तर इथे भाकरी करायला घेतल्या, ते दोघांसाठी, दोन नाही खात, पण छोटी दामटी खाऊ नये असं म्हणतात, त्यामुळे मग आरूला पण मोठीच भाकरी करते कधी कधी. आणि बटाट्याची भाजी करणार आहे, त्याची रेसिपी पुढे शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे प्लीज लाईक करत जा. आणि आता इथे बघा भाकरी भाजून झालेली आहे, ती दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेते, भाकरी छान फुलतेसुद्धा. आणि आरूला भाकरी नाही जास्त आवडत, त्याला चपाती थोडीफार किंवा मग शक्यतो त्याला भातच आवडतो, पण मी जबरदस्तीनं चारण्याचा प्रयत्न करते, कारण की मुलांना शेवटी नाही का आपण जेवढं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चारू किंवा आपण त्यांना सांगू की बाबा हे खाल्ल्याने असं होतं तसं होतं, मग ते खातात पण, नाहीतर मग तो खूप नाटकं करतो जेवताना, म्हणजे त्याला नको असतं जेवायला, त्याला कंटाळा येतो असं म्हटलं तरी चालेल जेवणाचा.
चला भाकरी भाजून झाली आहे, आता दुसरी पण भाकरी मी अशीच भाजून घेते आणि मग भाजी टाकूया आपण. आणि तुम्ही म्हणाल ताई बांगड्या नाही आहेत हातामध्ये, ॲक्च्युली झालं काय, रात्री झोपताना मी त्या काढून ठेवल्या, त्या मोत्याच्या घातल्या होत्या मी, तुमच्या जर लक्षात असेल तर कालच्या ब्लॉगमध्ये. आणि त्या बांगड्या आहेत ना खूप रुततात अशा आणि लागतात सुद्धा हाताला, तर त्यामुळे मग रात्री त्या काढून ठेवल्या आणि सकाळी गडबडीमध्ये घालायच्या विसरले, नंतर मग घातल्या ते. आणि टिकलीचं पण असंच झालं आहे, आता कधी हे आणतील किंवा मला कधी बाहेर जायला जमेल काय माहीत, तोपर्यंत कुंकूच लावते पण कुंकू राहत नाही आहे, ते लगेच पुसून जातं आणि मग सारखं सारखं किती वेळा लावणार. पण बघूया आता मलाच जावं लागेल कदाचित, पण यांना पण सुट्टी नसते.
आदू फ्रीज बंद कर.
या संडेला जर यांना उद्या सुट्टी असेल तर जाऊन घेऊन येईल. आणि आदूला आणि आरूला घेऊन जायचं म्हटलं तर तसं ते लांब आहे, पंधरा वीस मिनटं तरी चालत लागणार आणि घरपर्यंत ऑटो पण नसते, त्यामुळे मग काही ऑप्शन नाही आहे. बघूया आता सध्या तरी असंच चाललं आहे. चालेल चला. आणि मुलांना पण खाऊ घालण्यामध्ये सगळ्यात मोठा टास्क असतो. आरूचे खूप नखरे असतात, अद्वैत बऱ्यापैकी जेवण करतो व्यवस्थित, पण आरूला खूप म्हणजे असं नाही का, लहान मुलांना कसं आपण हे करतो, बाळा असं करायचं, मग तुला बघ हे खाल्लं की असं होणार, मग तुझी बॉडी होणार, तू बिग बॉय होणार, असं सांगून सांगून सगळं करावं लागतं. तर असं चला भाजी टाकून घेते. काल उडीद वडे केले होते, त्याचं तेल शिल्लक होतं, मग ते वाटीत काढून ठेवले. मी किटलीमध्ये उष्ट तेल टाकत नाही, कारण की देवाला पण मी त्यातलं तेल वापरते. तर आता इथे वाटीमध्ये काढून घेतलं होतं, मग तेच तेल मी आता तव्यात टाकले. तव्यात भाजी टाकणार. ही भाजी खूप झटपट होते, म्हणून म्हटलं चला परत एकदा तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर इथे मी मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडली आहे बघा. जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि त्यानंतर ना कोथिंबीर टाकायची. आणि ह्यातला जर तुमच्याकडे कोथिंबीर कढीपत्ता नसेल तर नाही टाकला तरी चालतो. ह्या भाजीला खूप साध्या सिंपल पद्धतीने केलं तरी चालतं. बटाटा हा किसून घेतलेला आहे मी आणि स्वच्छ धुवून पाण्यात ठेवला होता भाकरी होईपर्यंत. तुम्ही हा ही भाजी उपवासाला करू शकता. त्यावेळेस फक्त तेल टाकायचं, मीठ आणि लाल तिखट टाकायचं आणि बटाटा आपला जो किसून घेतलेला आहे तो टाकायचा. खूप छान होते उपवासाच्या दिवशी खायला, खूप छान लागते. आणि मग त्यामध्ये हवं तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट आणि आपलं लिंबूसुद्धा टाकू शकता. तर इथे मी सगळा बटाटा व्यवस्थित निथळून टाकला आहे. पाणी व्यवस्थित पिळून टाकायचं आहे, पाणी जास्त ठेवायचं नाही त्यात. तर आता हळद टाकते आहे, बेडगी मिरची पावडर टाकते आणि लाल तिखट टाकणार आहे.
त्यानंतर मग धना पावडर टाकणार आहे आणि आपला पनीर मसाला जो असतो तर तो टाकायचा आहे. मी शक्यतो पॅकेट्स छोटे छोटेच वापरते, म्हणजे कसं मला अंदाज येतो त्याचा. तर इथे मी अर्धं पॅकेट पनीर मसाल्याचं टाकले. हे पण तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, फक्त लाल तिखट टाकलं ना तरी खूप छान होतो हा बटाटा. आणि मीठ टाकले चवीनुसार आणि आता हे व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. आणि गरम गरम खाण्यामध्ये खरंच ती मजा आहे ना, खूप छान. चिकन मटन ह्याला सगळ्याला काय करता, खूप छान होते, खरंच नक्की करून बघा. चला भाजी झालेली आहे, आता झाकण ठेवून ह्याला तीन ते तीन एक मिनटामध्ये आरामात शिजते. आणि कधी कधी मी आरूच्या टिफिनसाठी सुद्धा करते ही भाजी, यांना पण खूप आवडते आणि आरूलासुद्धा आवडते. तर ठीक आहे, चला भाजीला झाकण ठेवून आता होऊन देते. तोपर्यंत तुम्ही अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ कसे वाटतात ते ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि कंटेंट पण सुचवत जा. परत म्हणजे हल्ली हल्ली काय होतं, जरा व्ह्यूज कमी यायला लागले ते, तर काय प्रॉब्लेम होते, काय मिस्टेक होती का व्हिडिओजमध्ये ते सुद्धा सांगा.
बघा किती मस्त भाजी आपली झालेली इथे, शिजली आणि भाकरी पण झाली आहे. चला जेवून घेऊया आता आधी. आणि हा सगळा पसारा आहे ना जो, तो नंतर क्लीन करणार. मग इकडे थोडीशीच भांडी आहेत आज, बटाटा वगैरे सोललेला इथे स्टँड ठेवलेलं भाकरी करताना. तर चला आता आधी जेवून घेते आणि मग क्लिनिंग करेल इथली. चला आता आम्ही बसलोय जेवण करायला. आणि अशी बटाट्याची भाजी कोणाकोणाला आवडते, मेन म्हणजे कोण कोण करतं अशी भाजी ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या भाजीची रेसिपी मी एकदा ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केली आहे किंवा मग यात सुद्धा दाखवली आहे आता कशी करायची, तुम्ही करू शकता, खूप जास्त छान होते. अद्वैतला आता दम नाही निघते ए, आणि अद्वैत ह्या भाजीमध्ये हात भरवला.
शिनचैन के कपड़े भी सूख गए क्या?
वेडा घे खाऊन.
अब हमें एक भी और कपड़ा गंदा नहीं करना।
आता मी चारते थांब. आणि आरूतच नाही, आरू काय म्हणतो माहितीये का, आरूला म्हटलं जेवायला चल, म्हणतो आता मला भूक नाहीये, ती चार वाजता येणार आहे.
लेकिन मेरे ख्याल से सॉक्स तो हम लोगों को रोज बदलनी ही चाहिए।
म्हटलं कोण येणार आहे, म्हणतो भूक येणार आहे चार वाजता. नको त्याचा हात सोड. तर चला ह्यांची मारामारी चालू व्हायच्या आधी आम्ही जेवण करून घेतो. आणि इकडे बघा एवढा पसारा केलाय, कोणी केलाय आरू हा पसारा?
चार दिनों के लिए कमांड
आदूने केलाय का तू केलाय?
हाँ, तुम्हारा कहा यानी
अद्वैतने केलाय. अद्वैत नाटक करायला लागला आता. चला जेवण करून घेते, थंड होते मग भेटते.
संभाल के रखो अपना रिमोट, कहीं मिस ना हो जाए आता सिंची की नए एपिसोड सोमवार से गुरुवार दोपहर तीन बजे हंगामा पर।
आदूला आहे ना भाकरीपेक्षा पण कोणती पण भाजी असू दे, नुसती भाजीच खायला आवडते. आणि त्याचं नेहमीच आहे, तो नुसती भाजी खातो. मी त्याला चारत होते पण नाही, त्याने ती वाटी घेतली आणि खायला लागले.
एवढी ऐ खाली ठेव. नवीन गेम आहे हा यांचा. हा नवीन नाही म्हणता येणार तसा, हा नेहमीच खेळतात. काय आरू ह्या ह्याचं नाव गेमचं? गेमचं नाव काय? असं गाडी उलटी काय? जिंगल बेल गेम काही पण नाव ठेवतो. आणि ती गाडी उलटी करतो प्रत्येक वेळेस आणि बसतो फिरवत. ए पडशील तसा. असं उद्योगी स्टंट करतो ना काही पण. तर ठीक आहे, चालेल, चला आता स्वयंपाक वगैरे झालाय. वाटाण्याची भाजी केली आहे, भाकरी केल्या, ते भात केलाय. हा आणि ह्याला तर भाकरी नको असतं, हे नको ते नको, काय पाहिजे मग? चपातीच पाहिजे. तर ठीक आहे, चालेल, चला आता स्वयंपाक झालाय आणि आदुडी माझा फोन ओढायला लागली. अरे अरे थांब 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 थांब, अरे थांब, हे बघ कोण आहे, बघ कोण आहे, बघ कोण आहे. तर बघितलं शूट करताना हे असं सगळं हँडल करावं लागतं. थांबा. अरे हे बघ कोण आहे, बोल तू, बोल तू, बोल, हाय करा, हाय हॅलो. तर ठीक आहे, चालेल, चला मग आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथे संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहील. तोपर्यंत बाय. ए पडशील, बाय करा, बाय करा, बाय. आगाऊ उठले आगाऊ.